मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आजपर्यंतचा इतिहास आपल्याला एक गोष्ट सांगतो की इतिहासात घडलेल्या घटना, आपण ज्या घटना पुस्तकात वाचल्या असतील किंवा आपल्या आजोबांनी आजींनी आपल्याला ऐकवल्या असतील, तो इतिहास, त्या घटना पुन्हा एकदा आपल्या डोळ्यांदेखत रिपीट होत असतात. फक्त आपल्याला ओळखायची गरज आहे की ही घटना तर इतिहासात घडलेली आहे, यापासून आपण अगोदरच काहीतरी शिकलोय. आणि मित्रांनो, आज भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये पाण्याच्या मुद्द्यावरून जो एक लढाई होण्यासारखं वातावरण तयार झालं आहे, असंच वातावरण ऋग्वेदाच्या काळात सुद्धा तयार झालेलं होतं. आणि एक भीषण युद्ध राजा भरत यांनी 9 राजांसोबत लढलेलं होतं, ज्याला दसराजन युद्ध सुद्धा बोललं जातं. ऋग्वेदमध्ये किंवा इतर ग्रंथांमध्ये जास्त याच्याविषयी माहिती नाही आहे, पण जितकी इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पूर्वजांनी पोचवली आहे त्याच्यानुसार असं मानलं जातं की सिंधू नदीच्या आसपास जी सप्त सिंधूचा भाग आहे, जे 7 नद्या आहेत, त्यावर राजा भरत आणि त्यांच्या जनतेने आपला कंट्रोल आहे, आपला दावा केलेला होता. आणि इतर जे 9 राजे होते किंवा 9 ट्राईब्स आपण म्हणूया, ज्यांनी राजा भरत आणि त्यांच्या पूर्ण ग्रुपला या नद्यांवर आमचा दावा आहे अशा प्रकारचा एक प्रकारे एक युद्ध या दोन ग्रुपमध्ये झालेलं होतं. म्हणजे 9 राजा एका बाजूला आणि राजा भरत हे एका बाजूला. आता राजा भरत म्हणजे हे श्रीरामाचे भाऊ नाही आहेत, राजा भरत म्हणजे हे ऋग्वेदातले राजा भरत आहेत. मग यांनी 9 राजांच्या विरोधात युद्ध केलं, संपूर्ण युद्ध जिंकलं, चक्रवर्ती सम्राट झाले आणि त्यानंतर या 9 राजांना आणि त्यांच्या जनतेला पश्चिमेकडे पलायन करावं लागलं, पळून जावं लागलं. आणि या भारतावर किंवा ती जी काही जमीन असेल सप्तसिंधूंची, याच्यावर एक छत्र राज्य हे राजा भरतचं झालं आणि त्यानंतरच या देशाला भारत हे नाव भेटलं. म्हणजे ऋग्वेदाच्या काळात त्या सिंधू नदीच्या पाण्यावरून इतकं भीषण युद्ध झालेलं होतं आणि आज त्याच पाण्यावरून पुन्हा एकदा पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली. आता ह्या लढाईचा किंवा या नवीन वादाचा सुरुवात स्वतः पाकिस्तान आणि त्यांनी पाळलेल्या आतंकवादी इस्लामिक जिहादी लोकांनीच केलेला आहे. पहलगाममध्ये जी घटना घडली, ज्यात हिंदू पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांचा खतना झालाय का नाही हे पाहून त्यांना मारण्यात आलं. 27 आणि एक मुस्लिम व्यक्ती तोही चुकून हा मारला गेला. त्यानंतर Narendra Modi हे स्वतः सौदीचा आपला दौरा कॅन्सल करून अर्धवट सोडून भारतात परतले आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो राग आहे तो दिसत होता. आणि यावेळी Narendra Modi शांत बसणार नाही हे सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या भाषेवरून, बोलण्यावरून कळत होतं. बिहारच्या जमिनीवरून नरेंद्र मोदींनी इंग्रजी भाषेत जे 5 वाक्य बोलले की संपूर्ण जगाला त्यांनी सांगून टाकलं की ज्या प्रत्येक व्यक्तीला, ज्या प्रत्येक हिंदू व्यक्तीला त्याचा धर्म विचारून त्या जिहादी आतंकवाद्यांनी मारलेलं होतं, त्या प्रत्येक आतंकवाद्याला भारतीय सेना या जगाच्या शेवटच्या टोकापर्यंत सुद्धा शोधून हाणणारच, मारणारच. आणि केवळ आतंकवाद्यांना मारणार नाही, तर त्या आतंकवाद्यांना ज्यांनी सामान पुरवलं, ज्यांनी पैसे पुरवले, ज्यांनी त्यांना पाठबळ दिलं, त्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा भारतीय सेना शोधून शोधून ठोकणार.
अशी धमकी नरेंद्र मोदींनी बिहारच्या जमिनीवरून दिलेली होती. आणि याविषयीच कारवाई करताना त्यांनी जे indus water treaty जी पंडित जवाहरलाल नेहरूंनी पाकिस्तानसोबत 1960मध्ये साईन केलेली होती, या ट्रिटीनुसार झेलम, चेनाब आणि सिंधू या तीन नद्यांचं 80% पाणी हे पाकिस्तानला जातं आणि 20% पाणी, फक्त 20% हे भारताला जातं. ही डील जेव्हा झाली, ही ट्रिटी जेव्हा साईन केली, त्यावेळी सुद्धा संसदेमध्ये विरोधी पक्षातील मोजक्या जे खासदार होते त्या खासदारांनी विरोध प्रदर्शन केलेलं होतं की जवाहरलाल नेहरू आपण हे कशा प्रकारची ट्रिटी साईन केली आहे, ही ऐकून सुद्धा इतकी भेदभावाची आणि भारतासोबत इतकी अन्याय करणारी आहे की पंतप्रधान, भारताचा पंतप्रधान या पेपरावर, या ट्रिटीवर कशा प्रकारे स्वाक्षरी करू शकतो. कारण तीन नद्या या भारताच्या नद्यांचा 80% पाणी पाकिस्तानला, म्हणजे आपल्या शत्रू देशाला, आणि आपल्या देशाला किती, तर फक्त 20%. म्हणजे राजस्थानसारखे आणि गुजरातचा जो भाग आहे, दुष्काळी भाग आहे, त्या भागात जर हे पाणी डायव्हर्ट केलं असतं, कॅनाल बांधलं असतं, तर या राज्यांचं भलं झालं असतं. पण आपण शांतीचा मेसेज देण्यासाठी, पैगाम देण्यासाठी की आपल्या शेजारी देशांसोबत आपण किती चांगल्या प्रकारे वागतो, आपल्याला युद्ध करायचं नाही आहे, भारत हा विस्तारवादी नाही आहे, असे मेसेज देण्यासाठी इतकी मूर्खतापूर्ण ट्रिटी ही जवाहरलाल नेहरूंनी साईन केलेली होती. आणि जवाहरलाल नेहरूंनी हे स्वतः आपल्या मुखातून बोलून सुद्धा दाखवलेलं होतं की भारतासाठी ही अन्यायकारक आहे, पण आताची परिस्थिती पाहता हे आपल्याला साईन करावं लागेल. आणि मित्रांनो, ह्या ट्रिटीनंतर सुद्धा जे तीन युद्ध किंवा छोटे मोठे जे अटॅक आहेत जे पाकिस्तानसोबत भारताने सहन केले, युद्ध केले, त्या सगळ्या घटनानंतर सुद्धा कोणत्याही पंतप्रधानाने, इवन अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा या इंडस वॉटर ट्रीटीला हात लावण्याचा विचार सुद्धा केलेला नव्हता. पण आज नरेंद्र मोदींनी हिंमत दाखवून या इंडस वॉटर ट्रीटीला सस्पेंड केलेलं आहे. टेम्पररी आहे, पण ही ट्रीटी सस्पेंड झाल्यामुळे ज्या नद्यांवर भारत सरकार डॅम बांधण्यासाठी इतके वर्ष प्रयत्न करत होती, पाकिस्तान मध्ये मध्ये त्यांना टोकत होता, ही ट्रीटी सस्पेंड केल्यामुळे त्या नद्यांवर आता जलद गतीने डॅम बांधण्याचं आणि सर्व काही इन्फ्रास्ट्रक्चर पाण्याला डायव्हर्ट करण्यासाठी पाकिस्तानला जलमंत्रींनी पूर्णपणे घोषणा केलेली आहे की पाकिस्तानला आम्ही एक थेंब पाणीसुद्धा पोचू देणार नाही. त्यामुळे नरेंद्र मोदींनी ही जी ट्रीटी सस्पेंड केली आहे तो न्यूक्लिअर बॉम्बपेक्षाही अगदी मोठा निर्णय. न्यूक्लिअर बॉम्बनी किती लोक मरतील, किती लोक मरतील, एखाद्या शहरातली लोक मरतील, कुठल्या तरी कसब्यातली लोक मरतील, पण या पाण्यावर 80% पाकिस्तानची जनता, त्यांची शेती ही निर्भर आहे. आणि फक्त विचार करा की या नद्यांचं पाणी जर सिस्टमॅटिकली डायव्हर्ट करण्यात आलं किंवा डॅम जे आहेत सध्या अवेलेबल आहेत त्यांच्यानी पाणी थांबवण्यात आलं तर किती प्रमाणात पाकिस्तानच्या शेतकऱ्यांचं, पंजाबी जनतेचं आणि त्या पंजाबी घमंडी पाकिस्तानी सेनेचं, जिहादी सेनेचं मनोबल, त्यांचं नुकसान किती जास्त खचू शकतं, किती जास्त नुकसान होऊ शकतं, याचा अंदाजसुद्धा पाकिस्तानी सरकार लावू शकत नाहीये. म्हणून त्यांचे पाय आत्तापासूनच कापायला लागलेत.
त्यांना कळत नाहीये. Narendra Modi त्यांना समजलाच नाहीये. Narendra Modi, त्यांचे विचार, त्यांच्या मनाची शक्ती ही किती आहे हे समजायला जरा डोकं लागतं. पाकिस्तानचे इस्लामी आतंकवादी इतके हुशार नाही आहेत. एका आतंकवाद्यांनी ज्या महिलेला म्हटलं ना, जेव्हा महिलेने आपल्या नवऱ्याची मृत्यू होताना पाहिलं आणि तिने त्या आतंकवाद्याला म्हटलं की मलाही मार, माझ्या मुलालाही मार, आम्ही जाऊन काय करणार? तेव्हा त्या जिहादींनी जे उत्तर दिलं तिला की जाऊन मोदीला सांग. तेव्हा जाऊन मोदीला सांग हे वाक्य बोलण्याच्या अगोदर कदाचित त्या जिहादी अनपडला हे माहिती नव्हतं की मोदी आहे कोण. मोदी साधासुद्धा माणूस नाही आहे. तो काही काँग्रेसचा इंदिरा गांधी किंवा राजीव गांधी नाही आहे की पाकिस्तानसोबत एक हेवा देवाची भाषा बोलेल किंवा काहीतरी सेटलमेंटची भाषा करेल. मोदी हा अत्यंत खतरनाक आहे. काँग्रेस आणि लिबरल जी मीडिया आहे ना, त्यांना माहिती आहे मोदी काय आहे. मोदीला इतके वर्ष झाले लिबरल हे काँग्रेसची सरकार मुख्यमंत्री असताना सुद्धा दाबू शकले नाहीये. तो तर आता पंतप्रधान आहे. सगळी देशाची धुरा, सेनेची शक्ती त्याच्या हातात आहे. आता पाकिस्तानचा रक्षामंत्री, पंतप्रधान यांचे सगळ्यांचे पाय कापायला लागलेले आहेत. थरथर आहे, थरथर होत आहेत, कापतायत. पंतप्रधान म्हणून तर तो शहबाज शरीफ आला ना आता म्हणायला की जर कुठली न्यूट्रल इन्व्हेस्टिगेशन होणार असेल तर आम्ही सहभाग घ्यायला तयार आहोत, न्यूट्रल इन्व्हेस्टिगेशन होऊन जाऊ द्या. तो ज्या आतंकवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली होती ती संघटना सुद्धा समोर येऊन आज म्हणते की आमच्या वेबसाईटला कोणीतरी हॅक केलेलं होतं, काहीतरी मॅलफंक्शन झाली आहे, कोणीतरी चुकून पोस्ट केली होती, आम्ही या हल्ल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पार्ट प्ले केलेला नव्हता, आमचा सहभाग नाही आहे. ह्याला म्हणतात मोदीची भीती, की जगात पहिल्यांदा घडतंय आज की आतंकवादी संघटना ज्या लोकांनी एखाद्या हल्ल्याची जबाबदारी घेतली ते येऊन म्हणतायत की आमच्याकडून चुकून पोस्ट झालं, आम्ही त्या हल्ल्यामध्ये नव्हतोच. यालाच म्हणतात मित्रांनो, यालाच म्हणतात नरेंद्र मोदींची शक्ती. आज फक्त ट्रीटी व्हायलेट केली आहे, ट्रीटी सस्पेंड केली आहे. उद्या जेव्हा कायनेटिक ॲक्शन होईल, जेव्हा जमिनी स्तरावर, सध्याही मागचे 2-3 दिवस अशा बातम्या येत आहेत की LOCवर सेना ही उतरली आहे आणि पक्की बातमी नाही आहे, पण भारतीय सेनेने पहिलं आक्रमण केलं आहे अशा बातम्या येत आहेत. त्यामुळे भारतीय सेना ही प्रोॲक्टिव्हली पाकिस्तानीच्या पंजाबी जिहादी सेनेच्या विरोधात मैदानात उतरलेली दिसते. आणि आपल्या BSFने बॉर्डरच्या लोकांना आपली जी पिकं असतील त्याचीसुद्धा कापणी करायला सांगितली आहे. आणि 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे पुढच्या 48 to 72 आवर्समध्ये सगळी शेतीचं पीक जमीन जे असेल, पीक असेल ते कापून घ्या, मोठी ॲक्शन होणार आहे. आणि मित्रांनो, पाकिस्तान जेव्हा त्यांना असं वाटत होतं की Narendra Modi त्यांची सरकार ही डॅम जे बांधलेले आहेत त्यातून तात्पुरतं पाणी रोखण्याचा प्रयत्न करेल, आपण दुष्काळासाठी प्रिपरेशन सुरू केली पाहिजे, पूर्वतयारी सुरू केली पाहिजे, तेव्हा अचानक चेनाब नदीचं पाणी बिना वॉर्निंग देता सरकारने असं सोडलंय की दुष्काळाची तयारी करणाऱ्या पाकिस्तानला पुराची परिस्थिती आज त्या पाकिस्तानमध्ये निर्माण झाली. व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर लावतोय, तुम्ही पाहू शकता.
कशा प्रकारची परिस्थिती आज त्या पाकिस्तान भिकारी देशमध्ये झालेली आहे. यालाच म्हणतात मित्रांनो मॅनेजमेंट. जेव्हा हे लिबरल आणि सेक्युलर पत्रकार विचारत होते ना की indus water treaty suspend करून काय फायदा, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, डॅम्स नाही आहेत पाणी रोखायला, डायव्हर्ट करायला काही अजून यंत्रणा नाही आहे, फक्त पेपरावर आपण सस्पेंड केली असं बोलून काय उपयोग आहे. तेव्हा त्यांना एवढी अक्कल आली नाही की Narendra Modi पाणी रोखायचा विचार करतच नाही आहेत. जेवढे डॅम आहे, जेवढी कपॅसिटी आहे तिथपर्यंत पाणी रोखायचं आणि वॉर्निंग न देता पाणी सोडून द्यायचं. म्हणजे एकतर दुष्काळाने मारायचं लॉंग पिरियडमध्ये आणि शॉर्ट टर्ममध्ये पुराने मारून टाकायचं. हे न्यूक्लिअर ॲटम बॉम्बपेक्षा जास्त डेंजरस आहे मित्रांनो, जास्त डेंजरस आहे. लाखो लोक कमी वेळामध्ये पाकिस्तानी पंजाबी जिहादी लोक मरून जातील, कळणार नाही आपल्यासोबत झालं काय. त्यामुळेच Narendra Modi ंनी यावेळी आक्रमण हा कुठल्याही त्या आतंकवाद्यांवर नाही केला ज्या लोकांनी हे अशा प्रकारचे हल्ले करतात. यावेळी आक्रमण केलाय तो आतंकवाद्यांना एक घर पुरवणारे, त्यांना खाणं पिणं पैसा सगळं पुरवणारे तो मुनीर, तो जनरल आहे ना पाकिस्तानी सेनेचा, जो मागच्या 4 दिवसांपासून भुंकत होता की हिंदूंपेक्षा आम्ही सुपिरियर आहोत, इस्लाम हा हिंदूंपेक्षा जास्त सुप्रीम आहे, Pakistan हा देश मिळवण्यासाठी आमच्या पूर्वजांनी अथात परिश्रम केलेत. मला तर जोक हा वाटला की भाई तुझा जन्म इथं भारतात झालाय, या भारताच्या जमिनीवर जन्म झालेला तू भिकारी, तुझ्या देशाला आज 1 रुपयाची किंमत इंटरनॅशनल लेवलवर नाही आहे आणि आज तू भारताला धमकी देतोय की आमच्याकडे ॲटॉमिक बॉम्ब आहेत, तुम्ही जर आमच्यावर हल्ला केला तर आम्ही बॉम्ब सोडू. मग ह्याला काय वाटतंय, आम्ही इथं ॲटॉमिक बॉम्ब फटाके फोडण्यासाठी ठेवलेत, शोकेसमध्ये ठेवलेत काय? तुम्ही किती शहर उडवाल, 1 2 3 4. पण जर भारताने आपली जर न्यूक्लिअर पॉवर यूज केली तर पाकिस्तानचा एकही व्यक्ती म्हणतोय जिवंत राहणार नाही. पाणी मागायच्या परिस्थितीतसुद्धा पाकिस्तान राहणार नाही, अशी परिस्थिती त्या भिकारी देशाची होऊन जाईल. त्यामुळे धमकी देण्याच्या अगोदर किंवा काहीही बोलण्याच्या अगोदर, कोणतीही ॲक्टिव्हिटी करण्याच्या अगोदर थोडंसं डोकं लावा आणि डोकं नसेल तर बाहेरच्या लोकांना हायर करा आणि विचारा की पहलगामचा जो हल्ला आम्ही केला आहे, ज्या काड्या करण्याचा प्रयत्न केला आहे, आता त्याचा परिणाम Narendra Modi आम्हाला काय देतील. म्हणून तर हा जनरल मुनीर आणि त्याचे सर्व जनरल्स आपल्या सर्व कुटुंबांना इंग्लंडमध्ये आणि परदेशात राहायला पाठवत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की आता जर अटॅक झाला, ही काँग्रेस सरकार नाही आहे की जिंकलेली जमीन परत त्यांना वापस देईल. जिंकलेली जमीन ही आमची असेल यावेळी, हे मी लिहून देतो. Narendra Modi त्यांची सरकार ही काँग्रेसची सरकार नाही आहे की तुमच्यासमोर अगदी सहानुभूतीने वागेल. ही सरकार अगदी कट्टर आहे, नॅशनलिस्ट आहे, राष्ट्रवादी आहे. राष्ट्राचा पहिला विचार करणारे Narendra Modi आहेत.
त्यांच्याविषयी मला अनेक विषयांवर नाराजी आहे, पण एक विषयावर मी त्यांच्याशी अगदी सहमत आहे की देशाचा मुद्दा जिथे असतो, देशाचं भलं ज्या विषयात असतं ना, Narendra Modi एक पाऊलसुद्धा मागे घेताना दिसत नाहीत. आणि हीच नरेंद्र मोदींची खासियत मला अगदी मनाला भारावून जाते, म्हणून त्यांना मी मत देतो. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.